Society of Animal Protection SAP Kolhapur या संस्थेच्या 23व्या वर्धापन दिनानिमित्त 28 आणि 29 डिसेंबर रोजी राजारामपुरीमध्ये श्वान आणि मांजरांसाठी मोफत रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण तसेच जंतू निर्मूलन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. तसेच सॅप या संस्थेचे संस्थापक आणि माजी अध्यक्ष कैलासवासी सुरेश शिरोडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
सॅप संस्थेच्या सचिव सौ पूजा सावंत यांनी जाहीर केल्याप्रमाणे दिनांक 28 आणि 29 डिसेंबर या 2 दिवसांमध्ये संस्थेकडून आयोजित करण्यात आलेल्या श्वान आणि मांजरांसाठी मोफत रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण तसेच जंतू निर्मूलन शिबिराचे आयोजन राजारामपुरीमध्ये करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विविध जातींच्या आपल्या लाडक्या श्वान आणि मांजराला घेऊन श्वान आणि मांजरप्रेमींनी हजेरी लावून या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी डॉक्टर CR Kapadi आणि डॉक्टर बी मस्कर यांच्यासह अन्य डॉक्टर्स आणि कर्मचारी वर्गाने 2 दिवसात सुमारे 140 श्वान आणि सुमारे 50 मांजरांना रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण केले.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. उद्या भेटूयात उद्याच्या आणखी टॉप 9 न्यूज सोबत. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news.